बन्सी महाराज मिठाईवाले दालनात पंधरा प्रकारचे मोदक, शंभरहून अधिक प्रकारचे रुचकर मिठाई खास गणेश उत्सव निमित्ताने ग्राहकांसाठी उपलब्ध. अहमदनगर शहरातील सुप्रसिद्ध असे एकशे पाच वर्षांची परंपरा असलेले बन्सी महाराज मिठाईवाले यांनी गणेश उत्सवानिमित्ताने ग्राहकांसाठी तब्बल शंभरहून अधिक प्रकारचे रुचकर मिठाई आणि पन्नास प्रकारचे चटकदार नमकीन उपलब्ध करून दिले आहेत. गुलमोहर रोडवरील बन्सी महाराज मिठाईवाले शाखेत खास गणेश उत्सवानिमित्त खवा मोदक, मलाई मोदक, केशर मोदक, कोकोनट मोदक, उकडीचे मोदक, काजू मोदक, ड्रायफ्रुट्स मोदक यासह पंधरा प्रकारचे विविध प्रकारचे मोदक या ठिकाणी ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. खास महालक्ष्मीसाठीही फराळाचे पदार्थ म्हणून करंजी, अनारसे, चकली, शंकरपाळे, मसाला शेव आणि बरंच काही या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलं आहे. बन्सी महाराज मिठाईवाले या दालनात दीपावली, गणेश उत्सव, नवरात्र उत्सव, गुढीपाडवा यासह विविध सणानिमित्ताने विविध प्रकारचे भेटवस्तू आणि आकर्षक अशा वस्तू ग्राहकांसाठी उपलब्ध असतात. त्यामुळे खास गणेशोत्सवानिमित्ताने पंधरा प्रकारचे मोदक उपलब्ध असल्याने दालनाला भेट देण्याचे आवाहन संचालक गोविंद जोशी यांनी केलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नावलौकिक असलेल्या बन्सी महाराज मिठाईवाले दालनामध्ये बाप्पाच्या आगमनानिमित्त प्रसादासाठी मोदक खरेदी केले असून या दालनात फ्रेश मिठाई, स्वीट्स, मलाई बर्फी खरेदीसाठी उपलब्ध असल्याची माहिती ग्राहकांनी दिली आणि सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी गोविंद संजय जोशी. सर्व नगरकरांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, आपले जे गुलमोहरचं दालन आहे, इथं गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपण विविध प्रकारचे प पंधरा प्रकारचे मोदक, त्याच्यात आपल्याकडे मलई मोदक, खवा मोदक, ड्रायफ्रूट मोदक, उकडीचे मोदक, काजूचे मोदक आणि अ, कोकोनट मोदक हे आपल्या दालनात उपलब्ध आहे. त्याचबरोबर महालक्ष्मीसाठी लागणारे स- स- सर्व प्रकारचे फराळाचे वस्तू आपल्याकडे करंजी, अनारसे, चकली, शंकरपाळे हे पण दालनात उपलब्ध आहे. तर सर्व नगरकरांना हे विनंती की आपल्या गुलमोहरच्या दालनाला आवश्यक भेट द्यावी आणि परत एकदा सर्व नगरकरांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
आज मी या ठिकाणी बन्सी महाराजमध्ये आलेले आहे. आपल्या बाप्पांचं आगमन होत आहे, तर या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मोदक खायला भेटतात. तसंच आपल्याला दिवाळीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे फराळ खायला भेटतं आणि इथे अ, पन्नासहून अधिक मिठाईचे प्रकार भेटतात. तर तुम्ही एकदा नक्की भेट द्या.
आज काय खरेदी केलंय तुम्ही?
अ, आज आम्ही उकडीचे मोदक खरेदी केले.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.